नेतृत्वाची भक्ती, कार्यकर्त्यांनी आमदार राजेश पाडवींचा फलकासह गंगेत घेतली डुबकी. नमस्कार. कुंभमेळ्यात श्रद्धेने स्नान करणे हे धार्मिक दृष्टीने महत्त्वाचे मानले जाते. मात्र येथे एक अनोखा भक्तिभाव पाहायला मिळाला. आमदार राजेश पाडवी यांच्या प्रती असलेली निष्ठा व्यक्त करत कार्यकर्त्यांनी त्यांच्या नावाचा फलक घेऊन थेट गंगेत डुबकी मारली. आमदार राजेश पाडवी यांच्या कार्याने प्रेरित झालेले अक्षय जोहरी, हितेश सूर्यवंशी, प्रफुल्ल माळी, यश सूर्यवंशी या कार्यकर्त्यांनी हा अनोखा उपक्रम राबवला. त्यांनी आमदारांच्या नावाने बॅनर हातात धरून गंगेत पवित्र स्नान केले आणि आपल्या नेतृत्वावर असलेली श्रद्धा दर्शवली. या अनोख्या घटनाक्रमामुळे कुंभमेळ्यातील भाविक आणि उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये चर्चेचा विषय रंगला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल होत असून लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींनी याला अतिउत्साहाची कमाल म्हटले तर काहींनी कार्यकर्त्यांच्या भक्तिभावाचे कौतुक केले. कुंभमेळ्यात अशा हटके कृतीमुळे वारंवार राजकीय आणि सामाजिक चर्चेला वाव मिळतो. मात्र आमदार राजेश पाडवी यांचे कट्टर समर्थक या कृतीद्वारे आपली बांधिलकी जाहीरपणे दर्शवित आहेत.